हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
अक्षय तृतीया ही हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानली जाते आणि या दिवशी शुभ कार्य केली जातात. अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला येत असते. तर बघा, या वेळेला 10 मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, वाहन खरेदी, घर खरेदी, मालमत्ता खरेदी इत्यादी खरेदीही केली जाते आणि या दिवशी ही खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासोबतच या दिवशी धार्मिक कार्यासोबत दान करणे सुद्धा विशेष महत्त्वाचं मानलं जातं आणि त्याचं शुभ फळ हे सुद्धा आपल्याला त्यामुळे मिळत असतं. त्याचप्रमाणे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होत असते आणि त्यामुळे या दिवशी दानधर्मांना खास करून विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जर एखादी वस्तू खरेदी केली तर अक्षय स्वरूपामध्ये ती आपल्याकडे राहत असते, म्हणजे त्या वस्तू कधीही आपल्याकडनं संपत नाहीत आणि ती वस्तू नेहमी आपल्याजवळ अक्षय स्वरूपामध्ये राहते. त्याला विकण्याचं किंवा मोडण्याची सुद्धा गरजही पडत नाही. आणि ही वस्तू जर आपण आपल्याकडे कायम ठेवली तर आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होत राहते आणि आपल्याला कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरताही पडत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या वस्तूंची खरेदी करायची आहे हेच तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेला राशीनुसार धातूंची खरेदी करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यामध्ये जी मेष रास आहे तर या मेष राशीच्या लोकांसाठी तांबे किंवा सोनं खरेदी करणं खूप शुभ राहील. मेष राशीचा जो राशिक आहे किंवा याचा जो ग्रह आहे तर तो मंगळ आहे आणि त्यांच्यासाठी शुभ धातू हा तांबे आहे आणि त्यामुळे तुम्हाला तांब्याची एखादी वस्तू ही खरेदी करून आणायची आहे. त्यामध्ये पहा, तुम्ही तांब्याच्या वस्तूंमध्ये पायामध्ये अंगठ्यामध्ये जे रिंग घालतात तर ती सुद्धा तांब्याची तुम्ही आणू शकता. त्यासोबतच तुमच्या हातामध्ये घालण्यासाठी सुद्धा तुम्ही तांब्याची एखादी रिंगही खरेदी करू शकता. ही वस्तू तुम्हाला म्हणजे तांब्याची जी वस्तू आहे तर ती मेष राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करायची आहे. ही वस्तू तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे ही वस्तू तुम्ही तुमच्याजवळ ठेवल्यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि तुम्हाला कधीही धनसंपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ राशी.
वृषभ राशीचा अधिपती ग्रह हा शुक्र आहे आणि हिरा हा शुक्र ग्रहासाठी मुख्य रत्न मानला जातो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तांबे खरेदी करणं हे अतिशय शुभ राहील. म्हणून तुम्ही चांदीची रिंग सुद्धा खरेदी करू शकता किंवा चांदीची एखादी वस्तू सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता आणि तीनही तुमच्या जवळ तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी पितळेची भांडी किंवा दागिने खरेदी करणं हे चांगलं राहील आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला पहा पितळेची भांडी किंवा दागिने जे असतात तर तुम्हाला या दिवशी खरेदी करायचे आहेत. आता पितळेची भांडी मध्ये तुम्ही देवांसाठी ताट, तांब्या किंवा इतर कोणत्याही पूजेचं साहित्य तुम्ही घेऊ शकता आणि या वस्तूंमध्ये तुम्ही तांब्याच्या धातू सुद्धा खरेदी करू शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. तर कर्क राशीच्या जन्मलेल्या लोकांनी चांदीची खरेदी या दिवशी करावी आणि त्यांनी ही खरेदी जर केली तर त्यांच्यासाठी ती खूप फलदायी अशी ठरणार आहे आणि म्हणूनच या लोकांनी चांदीची एखादी वस्तू ही खरेदी करून आणायची आहे. चांदीमध्ये बघा तुम्ही सांगितल्याप्रमाणे रिंग किंवा पैंजण स्त्री असेल तर, किंवा स्त्रियांनी पैंजण खरेदी केलं तरीही चालेल, पुरुष असतील तर पुरुषांनी रिंग खरेदी केली तरीही चालेल, किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये एखादी चांदीची मूर्ती ज्यामध्ये लक्ष्मीची मूर्ती सुद्धा खरेदी करू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये इतर चांदीची वस्तू जी आहे तर ती सुद्धा तुम्ही खरेदीही करून आणू शकता. त्याचबरोबर पहा आपण आता या अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि म्हणूनच माता लक्ष्मीचा जो कॉइन असतो असा एक सिल्वर कॉइन सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांचा अधिपती ग्रह हा सूर्य आहे आणि या लोकांसाठी तांबे किंवा सोने खरेदी करणे हे शुभ राहील आणि म्हणूनच तुम्हाला या दिवशी जर शक्य झालं तर सोन्याची एखादी वस्तू खरेदी करायची आहे जी तुमच्याकडे अक्षय स्वरूपात राहील, म्हणजे तुम्हाला कधीही ती मोडण्याची गरज पडणार नाही. तुमच्याकडे जर तुम्ही ही वस्तू ठेवली तर तुमच्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल, तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल आणि म्हणूनच तुम्हाला जर शक्य असेल तर सोन्याची एखादी वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे आणि सोन्याची वस्तू खरेदी करण्यासाठी किंवा तांब्याची वस्तू तुम्ही खरेदी सुद्धा या दिवशी करू शकता. तितकंच महत्व, जितकं महत्व सोन्याला दिलं जातं तितकंच महत्व या तांब्याला सुद्धा दिलं जातं, त्यामुळे तुम्ही तांब्याची वस्तू सुद्धा या दिवशी खरेदी करून आणू शकता. आता तांब्याच्या वस्तूंमध्ये कोणती तुम्हाला खरेदी करायची आहे तर आधी सांगितल्याप्रमाणे तांब्याची रिंग सुद्धा तुम्ही आणू शकता किंवा तांब्याची वस्तू तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीचा अधिपती ग्रह हा बुध आहे आणि कन्या राशीसह अक्षय तृतीयाला काही वस्तू ज्या आहेत तर त्या त्यांनी खरेदी करायच्या आहेत. त्यामध्ये कांस्य हा सुद्धा एक धातू आहे, तर या धातूच्या वस्तू तुम्हाला कन्या राशीच्या लोकांना खरेदी करून आणायचा आहे. या धातूपासून बनवलेल्या या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे तुळ रास.
तूळ राशीच्या लोकांसाठी चांदी किंवा चांदीपासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणं हे शुभ फलदायी ठरणार आहे. त्यांचा अधिपती ग्रह हा शुक्र आहे आणि शुक्र ग्रहाचा संबंध या ज्या लोकांच्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा मजबूत असतो त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं आणि या लोकांना श्रीमंत होण्यासाठी अक्षय तृतीयेला किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदी किंवा चांदीपासून बनवलेल्या कुठल्याही वस्तू एखादी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. तर या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांनी तांबे किंवा तांब्यापासून बनवलेली वस्तू खरेदी करायची आहे आणि या राशीचा अधिपती ग्रह मंगळ असून यांच्यासाठी हा धातू जो आहे तर तो शुभ राहणार आहे आणि म्हणूनच तुम्ही तांबे किंवा तांब्याची वस्तू जी आहे तर ती वृश्चिक राशीच्या लोकांनी खरेदी करायची आहे. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीचा अधिपती ग्रह हा गुरु आहे आणि गुरु राशीच्या लोकांनी पितळ किंवा सोने खरेदी करणं हे अतिशय चांगले राहील. त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर. अक्षय तृतीयाला त्यांनी स्टील किंवा लोखंडी भांडी खरेदी करावी त्यासाठी तर या राशीच्या लोकांना हे खूप फलदायी ठरणार आहे आणि या राशीचा अधिपती ग्रह जो आहे तर तो शनिदेव आहे आणि म्हणूनच या मकर राशीच्या लोकांना लोखंडी भांडे किंवा स्टीलची भांडी खरेदी करायची आहेत. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. तर या कुंभ राशीच्या लोकांनी स्टील किंवा लोखंडी भांडी खरेदी करावी, त्यांचा स्वामी सुद्धा शनिदेव आहे. आणि यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. तर या राशीचा अधिपती ग्रह जो आहे तर तो गुरु आहे आणि त्यांनी पितळ किंवा सोने खरेदी करणं हे शुभ राहील आणि म्हणूनच मीन राशीच्या लोकांनी पितळेची भांडी किंवा पितळेच्या वस्तू किंवा सोन्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या राशीप्रमाणे एक छोटीशी का होईना वस्तू जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अक्षय तृतीयेला खरेदी केली जाते, मग ती सोने चांदी किंवा सोन्यापेक्षाही काही मौल्यवान वस्तू ज्या आहेत तर त्या तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. तर या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि तुम्हाला वर्षभर धनसंपत्तीही कधीही कमी पडणार नाही. या वस्तू खरेदी केल्यामुळे लक्ष्मी ही तुमच्याकडे आकर्षित होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.